चौथ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंड व्हायला अवघे 2 दिवस राहिले असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भोसरी परिसरात शक्ती प्रदर्शन केले. भोसरी इंद्रायणी नगर ते निगडी सेक्टर 22 दरम्यान त्यांनी हा रोड शो केला आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहर अध्यक्ष ज्योती निंबाळकर यांनी नुकत्याच पिंपरी येथील अजित पवार यांच्या भाषणातील महिला गॅरंटी या शब्दाला धारेवर धरून आपलं मत मांडलं आहे व पंतप्रधान मोदींनी दिलेल्या महिला संरक्षण योजनांबद्दलच्या गॅरंटीबाबत सडकून टीका केली आहे. ज्योती निंबाळकर रॅलीमध्ये बोलताना म्हणाल्या, खरं तर मोदी गॅरंटी हा शब्द त्यांच्या तोंडून ऐकणं म्हणजे महिलांना भीतीदायक वाटायला लागलं आहे. मणिपूर घटना संपूर्ण भारत देशानं खूप जवळून पाहिली आहे. त्यात महिलांचे केलेले हाल उभ्या भारतानं पाहिले. त्यामुळे महिलांची गॅरंटी त्यांच्या तोंडून कायम भीतीदायक राहणार आहे, असं प्रतिपादन ज्योती निंबाळकर यांनी केलं. तर रॅलीत विशेष आकर्षण एक दिव्यांग व्यक्तीनं सगळ्यांच्या नजरा जिंकल्या. दिनकर भालेकर या काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यानं अमोल कोल्हे यांनी केलेल्या कामाची स्तुती करत रॅलीत मोठा सहभाग दर्शवलाय. मतदारसंघातील रुपीनगर भागात झालेल्या रस्त्याच्या कामाचं कौतुक करत अमोल कोल्हे यांच्याबद्दल त्यांनी मत व्यक्त केलंय.
काय सांगाल, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिरूर लोक मतदारसंघातून अमोलजी कोल्हे यांच्या भव्य दिव्य रॅलीचं आयोजन झालं होतं. रॅलीच्या आयोजनाबाबतीत काय बोलाल?
रॅलीचं आयोजन आज भव्य दिव्य प्रकारचं होतंच. मोठ्या संख्येने मुलांचा, जे आपले त्यांचे चाहते आहेत त्यांचा सहभाग होता. अतिशय चांगला प्रतिसाद प्रत्येक भागातून आलेला आहे. जिथून जिथून रॅली जात होती नागरिकांचा अतिशय चांगला प्रतिसाद येत होता. हात मिळवायसाठी नागरिक गडबड करत होते किंवा त्यांना हातवारे करून की आम्ही तुमच्याच बाजूने हे दर्शवत होते.
एका बाजूने महायुतीचे उपमुख्यमंत्री आज पिंपरी चिंचवड शहरात आहेत आणि दुसऱ्या बाजूने अमोलजी कोल्हे, म्हणजे एका बाजूने अमोलजी कोल्हेंना पाडण्यासाठी म्हणा एक मुख्यमंत्र्यांपासून तयारी सुरू होती, त्या बाबतीत तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर तुम्ही महाभारतातील एक कथा आहे की एका साईडला सगळी सेना होती आणि एका साईडला फक्त भगवान श्रीकृष्ण होते आणि आमच्या साईडला फक्त भगवान श्रीकृष्ण आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यांच्या आशीर्वादामुळे असेल, त्यांच्यातून जी ताकद मिळते आम्हाला, ती एनर्जी मिळते, त्या एनर्जीमुळे आज आम्ही तो उभे आहोत. त्याच्यामुळे समोर कुठलेही प्रतिस्पर्धी आले, मुख्यमंत्री येऊ द्या, उपमुख्यमंत्री येऊ द्या, तरीही त्यांना म्हणजे पूर्ण तयारी करावी लागते येण्यासाठी.
आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोदींनी महिलांच्या गॅरंटी, महिलांच्या योजनांच्या गॅरंटीच्या बाबतीत वाच्यता केलेली आहे. महिलांच्या गॅरंटीवर किती विश्वास आहे?
खरं तर सगळ्यात पहिलं गॅरंटी हा शब्द त्यांनी उच्चारणं आजकाल म्हणजे आम्हाला भीतीदायक वाटायला लागलेलं आहे. ज्या पद्धतीत मणिपूरमध्ये महिलांची सुरक्षा ते करू शकले नाहीत, यावरून ते महिलांची कोणती गॅरंटी घेणार इथून पुढे? त्यांच्या सुरक्षेबाबत असेल, त्यांना मिळणाऱ्या उपाययोजना असतील किंवा वेगवेगळ्या महिला काय म्हणतो आपण योजना असतील, ते कुठल्याही गॅरंटी आम्हाला वाटत नाही. कारण मणिपूरमध्ये महिलांचे जे हाल झाले ते आम्ही व्हिडिओ डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याच्यामुळं महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तर कुठलीच गॅरंटी आम्हाला त्यांच्याकडून वाटत नाही.
आज शिरूर लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार अमोल कोल्हे यांच्या रॅली बाबतीत सगळ्यांच्या निदर्शनास आलं की आज दिव्यांगांनी, अपंगांनी भरपूर म्हणजे गरजूंपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला. आज तुम्ही दिव्यांग आहात, दिव्यांग असूनही आज तुम्ही तुमचा वेळ हा रॅलीला दिलात, काय सांगाल या बाबतीत?
मी प्रथम काय सांगतो, मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी एक माझा पक्ष म्हणून तिथे गेलतो. दुसरी गोष्ट, दिव्यांगच नाही, प्रत्येक स्तरातून अमोलजी कोल्हेंना भरपूर प्रमाणात प्रतिसाद आहे. कारण अमोलजी कोल्हेंनी तसं केलेलं आहे. आता आमचा रुपीनगर जर भाग पाहिला, रुपीनगर भागात अमोलजी कोल्हेंनी विकास कामाच्या बाबतीत 4.5 कोटीची 40 सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. पण ज्या नगरसेवकांनी त्यांच्याकडून ते काम करून घेतलं ते नगरसेवक विसरले.